काय Kimaya, मग आज कोणतं मंदिर, कोणते देव? त्याआधी मी तुम्हाला सांगते, आज आपल्या नजरेला देवाचं दर्शन प्लस मी परमानंद पण देणार आहे. त्यातलीच ही पहिली चर्चा. पहिली चर्चा म्हणजे काय, तेच साठीतले सिनियर सिटीजन यंगस्टरला पण लाजवेल असा जोश, काय ती पॉझिटिव्हिटी, एनर्जी आणि अलगद आपल्या ओठांवरती येणारं स्मितहास्य देणारी ज्येष्ठांची सभा, हे सगळं तुम्हाला पाहायला मिळेल. पण ते फक्त नागपूरमध्ये, तेही इथल्या रेणुका मंदिर इथे.
म्हणजे कायची फॅमिली, मी Kimaya. आज आपण आलोय यशोदा नगर म्हणजेच रेणुका लेआउट नागपूर येथे. हे आहे रेणुका मातेचं मंदिर. हे स्वयंभू नसलं तरी इथली पण कीर्ती चमत्कार तेवढेच आहे जेवढे आपल्याला एक भक्त म्हणून हवे असतात. ह्याची एक कहाणी सांगायची तर रेणुका माताची कहाणी तुम्हाला माहिती असेल. मातापूर माहूर इथली ती कहाणी आहे. त्यांचा मुलगा म्हणजे जबना जमदागणी आणि रेणुका मातेचा मुलगा परशुराम, त्याचे आई वडील जेव्हा गेले होते, परशुराम अग्नी देताना आई रेणुका माता म्हणाली की मला पण याच अग्नीत भस्म व्हायचं आहे तुझ्या बाबांसोबत वगैरे. तर तेव्हा परशुराम म्हणाले की मला तू हवी आहेस, म्हणजे तू मला सोडून जाऊ नकोस, की तू धीर धर, मी तुझ्या सोबतच आहे आणि इथेच आहे, कायमस्वरूपी इथेच राहील, म्हणजेच माहूरगडावरती. पण त्यांनी तिने एक अट घातली त्याला की तू वळून बघू नको माझ्याकडे, मी तुझ्या पाठीमागे नेहमीच असेल. पण तो अधीर झाला, म्हणजे त्यांनी पेशन्स सोडला आणि त्यांनी वळून बघितलं. तोपर्यंतच भूमीतून माता जेवढी वरती आली आपल्याला ती तेवढीच दिसते, त्याच्यावरती ती दिसत नाही. त्याचं कारण हे आहे की तो अधीर झाला, त्यांनी पेशन्स सोडलं आणि तो तिथपर्यंतच, म्हणून माता आपल्याला तेवढीच दर्शन देते. ही आहे रेणुका मातेची कहाणी. ती तिथली स्वयंभू, आता ही इथली चमत्कारिक माता. याची पूर्ण माहिती आपण यांच्या ट्रस्टीज कडनं घेऊ. तुम्ही चला सोबत.
माझी रेणुका माऊलीचे दर्शन घ्यायला आपण आलोय. हा परिसर खूप सुंदर स्वच्छ आहे. इथे आल्या आल्या आपल्याला खूप छान अशी रांगोळी, सुरेख रांगोळी पाहायला मिळते. मग ह्या मंदिराची स्थापना झाली आहे दोन हजार तीन मध्ये, तेव्हाचे उपमुख्यमंत्री जे होते त्यांच्या हस्ते. आता मंदिरात एंट्री केल्या केल्या आपल्याला खूप असं व्हेंटिलेटेड मंदिर आहे हे. छान आत जायचं, पुजाऱ्याकडे आपली जी पूजा असते ती द्यायची, मस्त मनसोक्त वेळ घालवायचा.
navratri काळात आपल्याला कदाचित प्रदक्षिणा घेता येणार नाही कारण ती जागा बंद असते, पण इथे त्यासोबत असतात साईबाबा, महादेवाची पिंड आणि गणपती महाराज. कदाचित मला असं वाटतं की पूर्ण मंदिराला आपण फेरा घेऊन प्रदक्षिणा एखाद्याची इच्छा असेल तर तो करू शकतो. पुढे आता आपण जाणून घेऊया ह्या मंदिराचे जे ट्रस्टी आहेत त्यांच्यासोबत घडलेली जी घटना, की ते ट्रस्टी काय पेचातून काय प्रसंगातून गेले आणि त्यांनी ह्या देवाचं मंदिर निर्माण करायची इच्छा आपल्या मनात घेतली, त्याची एक कहाणी.
आज आपण आलोय रेणुका मंदिरमध्ये. तुम्ही पाहिलंच देवीचं भव्य रूप. आता आपण इथल्या ट्रस्टींना भेटूया, त्यांना विचारूया की स्थापना कधी झाली आणि बाकी सगळी कथा. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सुधीर रवींद्र देऊळगावकर. मी या रेणुका मंदिर संस्थांचा अध्यक्ष आहे. या मंदिराची स्थापना जवळपास एकोणीस वर्ष झाली या मंदिराला.
ओके
या मंदिरामध्ये म्हणजे आमच्या मा- याच्यात पण नव्हतं. आम्ही जेव्हा मंदिराचं माहूरला गेलो होतो त्यावेळेस माझा माझा खूप मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट झाला होता. त्या ह्याच्यातून सगळं मी वाचलो आणि त्याच्यातून हे सगळं माऊली आली इथे आणि माऊली बसलेली आहे. माझा पूर्ण परिवार त्या दिवशी गेला असता, पण या माऊलीनेच मला वाचवलं.
ओके
माझ्या गाडीला तीन पलटी खाल्ली तरी मी मला काही झालं नाही, माझ्या परिवाराला काही झालं नाही. माझ्या सोसायटीतले सगळे लोक सोबत होते. आम्ही सगळे स- समोर गेलो आणि तिथे भोगपूजा केली आणि देवीसाठी सगळं आम्ही इथे घेऊन आलो.
हा हा
आमची तेव्हापासून आमची माऊली इथं बसलेली आहे. ती आम्हाला आदेश करते, आम्ही तिच्या वागतो.
असं आहे. म्हणजे चमत्कार, महिमा किंवा बाकीच्यांना पण नवसाला पावली असेल अशा काही.
तेच असं बस तेच आहे, तिच्याचमुळे सगळं आहे.
ओके.
आणि
आपलं navratri तलं रुटीन काय असतं इकडलं?
आम्ही नवरात्रामध्ये नऊ दिवसाचा आमचा कार्यक्रम असतो. आमच्या पहिल्या दिवशी घटस्थापना असते, त्या दिवशी कीर्तन असते.
बर.
तिसऱ्या दिवशी आमच्याकडे देवीचा गोंधळ असतो, हा सगळ्यात मोठा असतो. त्यानंतर मग सांस्कृतिक कार्यक्रम होतात. अष्टमीला हवन असते. जर नवमी दशमी एकत्र आली तर आम्ही दशमीच्या दुसऱ्या दिवशी आम्ही महाप्रसाद देतो. इथे सात सात ते दहा हजार लोक जेवण करतात.
ओके.
जेवण आम्ही प्लेटमध्ये देतो. आणि नाही आणि नवमीला नाही तर मग नवमीला असे वेगळे असेल तर नवमीला जेवण देतो आम्ही.
हम्म. बर. ह्या वेळेला कदाचित दोन तीन.
आणि आणि बाकी आमचे सगळे कार्यक्रम सुरू असतात. आमचे प्रत्येक कार्यक्रम आमचे चालू असतात. आम्ही गोकुळाष्टमीचा करतो, दत्त जयंतीचा कार्यक्रम आमचे चालू असतात. सगळ्या प्रकारचे कार्यक्रम आमचे सुरू असतात. रामनवमी आम्ही करतो. त्यानंतर आमचे गोकुळाष्टमीचा मोठा कार्यक्रम असतो.
हम्म.
आम्ही प्रत्येक कार्यक्रमाला या वस्तीतले सगळे लोक आमच्याकडे येतात. आमच्या इथे ज्येष्ठ नागरिक मंडळाची खूप मोठी एकशे ऐंशी लोकांची कार्यकारिणी आहे. त्या सर्व लोकांना इथं बसण्यासाठी व्यवस्था केली, त्यांना कॅरम खेळायला दिले, त्यामुळे ते आनंदी राहतात लोक सगळे.
ओके. हा हा.
वरती आयुष्यमान कॉर्पोरेशनचा आम्ही दवाखाना ओपन केला, तो फ्री ऑफ कॉस्टमध्ये आमच्या ज्येष्ठ नागरिकांना त्याचा फायदा होतो. समोर बगीचा केलेला आहे, जो आमचा मंदिराचा बगीचा आहे. त्या ठिकाणी सगळ्यात मोठं आम्ही का बांबूवन केलेलं आहे, जे नागपूर शहरात कुठेच नाही, ते बांबूवन तिथे केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म. बरं.
इथे योगा चालतो गेल्या वीस वर्षापासून, लेडीज आणि जेंट्सचा योगा चालतो. जवळपास तीस ते चाळीस चाळीस लोक असतात योगाला.
वा.
आमचे राम योगाभ्यासी मंडळाचा योगा चालतो आणि एकदम चांगलं वातावरण आहे.
बर.
या एरियात काहीच नव्हतं, या मंदिरामुळे सगळं डेव्हलपमेंट झालं इकडे.
हम्म.
हे ऍक्च्युअली हे मंदिर आउटसाइड मंदिर आहे, परंतु या ठिकाणी येणारा वर्ग हा सगळा जयप्रकाश नगर, खामला, मनीष नगर, तिकडनं सगळे हुडकेश्वर पासून सगळीकडे इकडे येते.
ओके. हम्म.
आणि या नागपुरात आता या मंदिराचं नाव पूर्ण नागपूर शहरात झालं. हे नागपूर शहरातलं एकमेव ब वर्ग तीर्थक्षेत्र मंदिर आहे. या मंदिराला शासनाने ग्रँट दिलेली आहे.
ओके.
हे सगळं आम्ही हॉल बांधलेला आहे.
हा, माऊली सेलिब्रेशन.
इथे खाली खाली ग्राउंड हॉल आहे, फर्स्ट फ्लोअरला कमर्शियल हॉल आहे, सेकंड फ्लोअर डायनिंग हॉल आहे.
ओके. तर हे धर्मार्थ आहे की
अशी सगळा धर्मार्थ आमचा ट्रस्ट आहे, आम्ही ट्रस्ट तर्फे सर्व करतो.
मग आपल्याला सरकारकडनं काही निधी मिळाली की?
सरकारला हे फक्त याच्यासाठी डेव्हलपमेंटसाठी मिळते.
ओके.
मंदिराच्या कोणत्या खर्चासाठी गव्हर्नमेंट पैसे देत नसते.
हम्म हम्म.
गव्हर्नमेंट पैसे देते आजूबाजूच्या भाविकांच्या व्यवस्थेसाठी.
एक उत्तम आहे की सगळे असे ओल्ड एज म्हणजे सिनियर सिटीजन्सच आहेत.
बिलकुल
ते वन एटी तुम्ही म्हणाले, ते लोक सगळं कार्यभार सांभाळतात.
ते सगळं त्यांना मी आणून देतो, ते सगळ्यांना त्यांच्या भरोश्यावर मी व्यवस्था करतो. आणि मला याच्यात समाधान आहे, याच्यात मला याच्यात समाधान आहे.
ही खूप गोड गोष्ट. हा.
त्यांना खेळायला मी कॅरम देतो, संध्याकाळ झाली की मस्त दोन तास इथे बसतात, एक त्याच्यामुळे त्यांच्या एक आनंद राहतो त्यांना.
हम्म. हम्म.
आणि प्रत्येक कार्यक्रम होळीपासून सगळे कार्यक्रम आम्ही एकत्र करतो.
म्हणजे सोसायटी म्हणूनच तुम्ही काम करता.
हंड्रेड पर्सेंट बिलकुल.
खूप छान वाटलं सगळं ऐकून, एस्पेशली सिनियर सिटीजनला असं वर्किंग म्हणून पाहून.
नाही नाही आम्ही त्यांना घरात बसू देत नाही, आम्ही त्यांना उचलून आणतो इथं बसा येऊन. त्याच्यामुळे काय त्यांची तब्येत छान राहते, हॅपी असतात आणि त्यांच्या डोक्यात कोणते विचार येत नाही.
हा, हॅपी असतात ना ते.
त्याच्या घरात आल्यानंतर प्रत्येकामुळे विचार राहतात.
येतात येतात.
हा,
असं सगळं आहे.
इथे भजन राहते, भजन होत असते, दर दररोज भजन होते दुपारी. सगळे दिवाळी पाठ मोठा कार्यक्रम करतो आम्ही.
अच्छा, दिवाळी पहाट पण असते.
बिलकुल दरवर्षी दिवाळी पाठ होते. कधी धनत्रयोदशीला करते, कधी नरक चतुर्दशीला असते, आम्ही कधी पाडव्याला करतो.
ओके.
सगळे हे कार्यक्रम आम्ही करत राहतो.
छान,
आणि छान एक मंदिराचं एक वातावरण आहे. मंदिराच्या वातावरणात एकदम
फ्रेश वाटतं, असं पॉझिटिव्ह वाटतं छान मंदिरात पण.
फ्रेश. आणि दुसरी गोष्ट, स्वच्छता चांगली आहे.
हो.
स्वच्छता चांगली आहे. इथे बिलकुल कचरा होऊ देत नाही.
नाही,
आजूबाजूचा सगळा परिसर बिलकुल स्वच्छ राहतो.
हो, हे मात्र आहे.
हा, कुठेही कोणाला काही हे नाही ते.
छान,
आणि जे आपल्याला पाहिजे, जी माऊली सांगते ते आपल्याला सांगते, त्याप्रमाणे आपण समोर जातो. आपण तिच्या समोर कोणी नाही, आपण निमित्त मात्र.
हे मात्र खरंय.
बस. शुभेच्छा पुन्हा एकदा सर्व navratri च्या शुभेच्छा.
नमस्कार मंडळी, आपल्याला सगळ्यात छान वाटलेली गोष्ट म्हणजे इथे सगळे सिनियर सिटीजन काका आजोबा मिळून हे काम करतात. किमान असं म्हणू की हे लोक पूर्ण नवरात्र चालवतात. तर त्यांना विचारू की त्यांची दिनचर्या कशी असते, कारण इथे खूप पॉझिटिव्ह वाटतात, त्यांच्याच असण्याने असेल कदाचित. तर तुम्ही आम्हाला सांगा की तुमची इथली navratri तली दिनचर्या कशी असते?
अ, साधारणतः आम्ही इथले ज्येष्ठ, आमचं एक ज्येष्ठ रेणुका ज्येष्ठ परिवार मंडळ आहे ज्येष्ठांचं.
हा
तर नेहमीच आमच्या दैनची दैनचर्यामध्ये इथे सकाळी मॉर्निंग वॉक, गार्डनमध्ये योगा करणे, त्याच्यानंतर पाच साडेपाचला आम्ही सगळे एकत्रित होतो.
हा
इथे विरुंगळा केंद्र आहे, इथे आम्ही कॅरम वगैरे खेळून नंतर साडेसातला आरती होते रेणुका माताची.
हा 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 आरती.
ती आरती झाल्यानंतर आठ वाजता आम्ही घरी जाऊन आपला संध्याकाळचा जो विधी जेवण वगैरे नुसार.
हम्म. घरी जाऊन.
आणि नवरात्रात आम्ही जेवढे ज्येष्ठ नागरिक मंडळ हे मंडळाचे सदस्य आहे, आम्ही इथे येऊन सकाळी साडेसात पासनं संध्याकाळी साडेनऊ दहा पर्यंत आम्ही सेवा देतो. तर इथे प्रत्येकाच्या वेगवेगळ्या ड्युट्या लागल्या जातात दोन दोन तासाच्या.
अच्छा, असं आहे.
प्रत्येक जण इथं त्याच्या टायमिंग प्रमाणे तो येतो, आपली ड्युटी देतो.
हम्म हम्म हम्म.
आणि त्याच्यानंतर आम्हाला म्हणजे इतकं प्रसन्न वाटते. प्रसन्न म्हणण्यापेक्षा आम्हा आम्ही फिजिकली खूप फिट राहतो, म्हणजे एक आम्हाला
हो, ते दिसतंय सगळ्यांकडनं पाहून.
मेंटली आणि फिजिकली.
मेंटली फिजिकली आम्हाला एक एनर्जी मिळते इथनं.
हम्म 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 हम्म.
तर त्याच्यामुळे आमचे तुम्ही जेवढे ज्येष्ठ नागरिक पाहाल सगळे म्हणजे
किती लोक असतील असे?
आमचे
आमचे एकूण मंडळाचे जवळजवळ दीडशे लोक आहेत. त्यापैकी पन्नास लोक रेग्युलर नवरात्रामध्ये ड्युटी देतात.
ड्युटी करतात
अच्छा, स्त्री पुरुष दोन्ही पण.
बाकीचे काही हा स्त्री पुरुष.
सर सर सगळं
आणि त्याप्रमाणे दररोज कार्यक्रम जे असतात, त्या सकाळपासून जे कार्यक्रम असतात ते सकाळी आरती होते, त्यानंतर भजन दुपारी जे आहे भजन मंडळ असतं महिलांचं, ते
त्यामुळे.
हा हा हा.
तीन ते पाच दोन तास रोज नवरात्रामध्ये भजन असतं आणि संध्याकाळी त्या ठिकाणी कोणतरी एखादा विशिष्ट पाहुणा, उद्या माननीय आज माननीय कलेक्टर साहेब येणार आहेत आरतीसाठी, तसंच रोज कोणी ना कोणी नवीन असं एक पाहुणा गावातले जे आपले कलेक्टर आहेत, कमिशनर आहेत, स्वतः देवेंद्रजी येतात, गडकरी साहेब येतात, म्हणजे असे सगळे बावनकुळे येतात, असे सर्व राजकीय पुढारी सुद्धा सगळे येतात.
हो. ओके. हा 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 हा.
आमचे गुरुजी सुद्धा, गुरुजी पाटील सुद्धा या ठिकाणी येतात. सगळे म्हणजे असे राजकारणाविषयी नाही मंदिरामध्ये व्यवस्थित सगळ्या सगळ्या सगळे लोक या ठिकाणी आणि या संपूर्ण नवरात्रामध्ये कार्यक्रम या ठिकाणी तर सेवा
ही तुमच्याकडनं सेवा असते.
सेवा
ही सगळे ज्येष्ठ नागरिक इथे सेवा देतात. आणि शेवटी शेवटी दसऱ्याच्या दिवशी यावेळेला महाप्रसाद असतो, तो महाप्रसाद सगळा या ठिकाणी जवळजवळ पाच हजार लोक या ठिकाणी येतात, महाप्रसादाचा आस्वाद घेतात आणि कार्यक्रमाची सांगता दर वाढत आहे, वाढत
प्रत्येक वर्षी ती संख्या वाढते.
वाढत वाढत.
आहे, दरवर्षी वाढते आहे, दरवर्षी सगळा शो सगळं आम्ही या ठिकाणी व्यवस्थित चालते आणि कुठल्याच प्रकारचा इथे प्रॉब्लेम काही नसतो.
नाही
इव्हन पोलीस बंदोबस्ताची सुद्धा आम्हाला गरज पडत नाही, इतके आमचे शांततेने ज्येष्ठ नागरिक हे सर्व कार्यक्रम या ठिकाणी करतात.
करतात.
आणि ज्येष्ठ नागरिक मंडळाचे सुद्धा आम्ही कार्यक्रम घेतो.
हो,
आमच्या आरोग्य शिबिर,
हा,
सर्व आहे.
सह सहली,
धर्मार्थ व्यवस्था पण आहे तिथे, ते
हो हो,
हा सहली वगैरे होतात.
आयुष्यमान आरोग्य.
आम्ही मंथली आमची मीटिंग होते, त्या मीटिंग मध्ये सगळे येतात, मग आपापले काही अडचणी, विचार, प्रश्न मांडतात, तर त्याला मग आम्ही उत्तर देतो.
प्रश्न मांडतात,
एकंदरीत यांना इथे एवढं पॉझिटिव्ह आणि हॅपी वाटतं की यांना असा एकटेपणा किंवा काय
काही नाही जाणवत.
जाणवत जाणवत नाही.
आजकालचे जे ते बिलकुल जाणवत नाही. असेच हे लोक अजून पुढचे शंभर वर्ष इथे सेवा देत राहा आणि आपण नेहमी यांना विचारून हाच प्रश्न विचारणार की आता किती हॅपी वाटतंय. इथे नऊ दिवस काय कार्यक्रम होणार याची पूर्ण माहिती आहे, ही मी अपलोड करतेच आपल्या चॅनलवरती. आणि कोणाला ऑनलाईन दानधर्म करायचा असेल तर क्यू आर कोड आणि त्यांचा नंबर पण मेन्शन करते. तुम्ही असेच व्हिडिओ बघा, आपल्या नागपुरातले सगळे मंदिर ज्यात कव्हर होईल. नागपूरच काय, पुढे पुष्कळ आम्ही प्रयोग ठरवलेले आहेत. तुम्हाला घर बसून सगळ्या देवांचे दर्शन होतील. याच्यासाठी आम्हाला लाईक करा, फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट देवीकडे.
तुम्हाला प्रश्न पडत असेल की आता मंदिरापर्यंत आपण पोहोचायचं कसं, तर सोपं आहे. हिंगणा टी पॉईंटपासनं पाचशे मीटर अंतरावर गेल्यावर लेफ्ट साईडलाच आपल्याला खूप भव्य असं एंट्री गेट दिसतं. तिथनं आत जायचं आणि काय ते मंदिर देवी तुमच्यासाठी तिथे आहे.